हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? चला तर मी आली आहे आज कामाला. आजोबा नाही आहे घरी. आजोबांनी चावी ठेवली होती शेजारी, त्यांच्याकडनं घेतली मी चावी. आता लागते स्वयंपाकाला. गप्पाही मारते तुमच्याशी आणि स्वयंपाकही करते. तर आधी पीठ भिजवून घेते, दोनच मिनटं मी पीठ घेते. या डब्यातलं पीठ संपले, हा डब्बा ठेवते मी इकडं. हा डब्बा घासायला ठेवते. आज आहे आजोबाची भाजी, गोबीची भाजी करायची आहे. गोबीची भाजी, फुलगोबीची भाजी, मुगाची डाळ घालून. दोन दिवस घरी होते तर त्याच्यामुळे थोडा कामाचा लोड आहे आज, त्यामुळं बरं झाले आजोबा घरी नाही आहे. आज उशीर झाला आहे मला, नाही तर आज ते ओरडले असते. पावणे एक वाजला आहे, एक वाजताच आला आहे आता. आजोबा म्हणाल एवढा उशीर आली आहे, आधीच तर दोन दिवस आली नव्हती. मी नसले ना आजोबा सुट्टीवर असतात, तर सॉरी मी सुट्टीवर असते, तर आजोबा आणून घेतात, मग मेसमधून आणून घेतात. ते भाज्या वगैरे करून घेतात, पोळी मेसमधून आणतात. त्यांना जमत नाही दुसऱ्यांच्या हातचं, तर ते आणतात मेसमधून जेवायला मी नसले की. पण आज मी येणार आहे असा मॅसेज टाकला होता, म्हणून त्यांनी भाजी काढून ठेवली वर. आता मी पीठ भिजून झालं की भाजी टाकणार, फलके करणार, भांडे घासणार. अजून एक काम राहिलं आहे माझं, ते स्वयंपाकाचं नाही आहे, ते घर घरकामच आहे. दुपारून एवढ्या उशिरा कोण स्वयंपाक ठेवल ना, आणि तेवढा वेळ असल्यामुळं मग ते पण मी काम करते. कामाची काय लाज ना, हो की नाही? काम मेहनत करून खाण्याला महत्त्व आहे ना.
चला मग काय म्हणता तुम्ही सगळेजण, माझा ब्लॉग नक्कीच बघत जा, आवडला तर शेअर करा, लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया पण मला सांगा की ब्लॉग कसा करायला पाहिजे. मला अजून जमत नाही ब्लॉग करायला, मी नवीनच यूट्यूब चॅनल ओपन केले ना, तर तुमच्या पण आता मित्रमैत्रिणी कसे माझ्यापेक्षा मोठे ताई दादा आई वडील सारखे असतात, बघतात, तर त्यांचे विचार नक्कीच तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता की नाही बाबा असं कर तसं कर. म्हणजे तुम्ही मला समजून सांगितलं ना, नाही तुझं हे चुकतंय ते चुकतंय, बोलायच्या बाबतीत कशाच्याही बाबतीत तुम्ही मला सांगू शकता, मला राग वगैरे काही येणार नाही. राग वगैरे कशाला ना, तुम्ही जर माझ्या चांगल्यासाठी मला सांगत असेल काही तर मला खरं राग नाही येणार. <laughs> दोनच मिनिट, चला झालंय माझं पीठ भिजून. मी तर गोबी कढाई उशीर उशीर झाला की जरा गडबड गडबड होती ना. कढाई ठेवते तापायला. आजोबा यायच्या आधी जर झालं ना जरा बरं वाटेल, म्हणजे आजोबा म्हटले नाही पाहिजे की बाबा एवढा उशीर सोनाली. आजोबांच्या बाहेर कामं असतात बँकेचे वगैरे वगैरे, आजोबा गेलेले बाहेर. आजोबाला जायचं असेल कुठे तर आजोबा चावी ठेवून जातात माझ्यासाठी, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. तसं मी साडेदहाला असे ते त्यावेळेस असतात आजोबा घरी, पण मग कधी मध्ये उशीर होतो ना, त्याच्यामुळे आजोबा मग चावी ठेवून जातात. असे नीट बारीक बारीक तुकडे करून त्याच्यात काही आहे नाही आहे बघून घ्यावं लागतं. ह्या गोबींमध्ये कसे किडे मकोडे असतात ना, खात कोणी कोणी खातच नाही, पण जर आपण नीट स्वच्छ करून घेतली, नीट व्यवस्थित बघून घेतली तर काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडंसं गरम पाण्यात उकळून घ्यायची, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. मग स्वच्छ एकदम स्वच्छ आहे, त्याच्यात काहीच नाही आहे. पांढरी शुभ्र गोबी छानपैकी, काहीच प्रॉब्लेम नाही. मी आता छानपैकी धुवून घेते, तसे तर धुतलेलीच आहे पण अजून एकदा धुवून घेते.
चला तर मग आता तुम्हाला भाजी दाखवते कशी फोडणी देते मी. तेल टाकलं, थोडंसं एका हाताने ट्राय करते म्हणून समजून घ्या बरं का. मोहरी टाकली आहे, तेल गरम झालं आहे. आजोबांना खूप सोपी भाजी लागते, खूप सोपी. मला प्रत्येक भाजीत हिंग घालायची सवय आहे, कारण हिंगाची टेस्टच वेगळी आहे. हिंग घालून घेतलं. आता हळद. आजोबांच्या भाज्या खूप सोप्या असतात. आता गोबी डाळ टाकून देऊ आपण त्याच्यात. हरभऱ्याची डाळ आहे. आता लाल तिखट टाकते. हे गरम मसाला आहे थोडा, मीठ हलवून घ्यायची व्यवस्थित, एक जीव करून घ्यायचा मसाल्याचा आणि पाणी टाकायचं वरतून शिजायला. थोडीशी थोडीशी शिजून झाले की मग.